फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन या आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन अशा फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन अशा आठशे सत्तरच्या रेंजमध्ये बघायला मिळणार आहेत. बघू शकता पाचशे साठ रुपयाला, फक्त पाचशे साठ रुपयाच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. बघू शकता ज्या नवीन कलर, नवीन डिझाईनच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. बघू शकता जॉर्जेटच्या साड्या एक हजारच्या रेंजमध्ये लेरिया पैठणीच्या साड्या, एकदम फार सुंदर डिझाईन, सुंदर कलर, सुंदर. नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. Saraswati textile market, Kalyan Dombivli Shivphata road, experia mall बाजूला आपला भरपूर असा मोठा शॉप आहे, ते पण होलसेल गोडाऊन डेपोच आहे. आज आपण आलेलो आहे कांजीवरम, पैठणी, वलकलम, Dharmavaram आणि उपाडा सिल्क अशा प्रकारच्या साड्या बघणार आहोत. ते पण आपला नवीन कलेक्शन आणि फार सुंदर कलेक्शन ते आज आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, झापूक झुपूकमध्ये दाखवणार आहे. तरी सर्वांनी छान हा व्हिडिओ बघावा, अशी व्हरायटी मी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता व्हरायटी माझी फक्त आणि फक्त उपाडा सिल्कची जर व्हरायटी बघायला गेलं तुम्ही उपाडा सिल्कची तर सहाशे पन पन्नास रुपये, फक्त सहाशे पन्नासला बघू शकता तुम्ही. फार सुंदर कलर आणि सुंदर डिझाईनच्या साड्या आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बनवलेल्या आहेत. स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याप्रमाणे पाहिजे ते कलर, पाहिजे ती डिझाईन्स तुम्हाला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. हे कलरचा रेंज दाखवलेले आहे, ह्याच्यामध्ये अजून भरपूर कलर आहेत, भरपूर डिझाईन आहेत. जर आपल्या शॉपवरती आला तुम्ही तर भरपूर असं कलेक्शन बघायला भेटणार आहे, भरपूर व्हरायटी बघायला भेटणार आहे. आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. जर या साड्या तुम्हाला घरी बसून ऑनलाईन बिझनेस करायचा असेल किंवा घरी बसून ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर आपला खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे आणि सी ओ डी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. एक पीस घ्यायचा असेल तर त्याचा वेगळे चार्जेस आहेत. चला तर आपण दुसरी एक व्हरायटी झापूक झुपूकमध्ये बुकेट टिंगूमध्ये बघणार आहोत. चला बघूया आपण दुसरी एक नवीन कलेक्शनची व्हरायटी. चला तर आपण दुसरी एक बघणार आहोत variety Orissa silk. Typical Orissa सिल्कच्या साड्या, चांगल्या क्वालिटीच्या साड्या जर बघायचं झालं तर तुम्ही बघू शकता ओरिसा सिल्कच्या साड्या जर घ्यायचं असेल तर आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये व्हिजिट द्या. फक्त आणि फक्त सातशे पन्नास रुपयाला प्युअर सिल्कच्या साड्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही कलरची रेंज, फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन या आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याच्यामुळे फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन अशा साड्याचं कलेक्शन बघायला मिळणार आहे तुम्हाला. आता या ठिकाणी गोवा नाका, कल्याण, भिवंडी जायची जरूर नाही. आपल्या Saraswati textile market, Kalyan Dombivli Shivphata road, Vardhman टावरच्या समोर होलसेल गोडाऊनचा डेपो आहे. यासाठी घरी बसून विकण्यासाठी साड्या घेऊन जातात किंवा ऑनलाईन ऑर्डर करतात. maharashtra किंवा इतरही राज्यामधून पब्लिक आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये येत आहे, कारण स्वतःचा manufacturer आहे. चांगल्या पद्धतीच्या साड्या आणि रिझनेबल क्वालिटी, रिझनेबल भावामध्ये तुम्हाला या साड्या बघायला मिळणार. तर बघू शकता कलरची रेंज. याच्यामध्ये जर तुम्ही शॉपवरती आला तर आणखी भरपूर असे तुम्हाला डिझाईन बघायला मिळणार आहेत, व्हरायटी बघायला मिळणार आहे. चला तर दुसरी एक व्हरायटी आपण बघणार आहोत, खास करून कांजीवरमच्या साड्या. कांजीवरमच्या साड्या एकदम सॉफ्ट कांजीवरमच्या साड्या बघणार आहोत, एक एकदम रिझनेबल चांगल्या क्वालिटीच्या साड्या फक्त आणि फक्त सातशे दहा रुपयाला कांजीवरम, स्टार्टिंग रेंज सातशे दहा रुपयाला कांजीवरमच्या प्युअर सिल्कच्या साड्या बघायला मिळणार. बघू शकता तुम्ही सातशे दहा रुपयामध्ये कांजीवरमच्या साड्या बघायला मिळणार आहेत.
फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन अशा कांजीवरमच्या साड्या फक्त आणि फक्त सातशे दहा रुपयाला बघायला मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही, ही कलरची रेंज बनवलेली आहे. याच्यामध्ये सातशे, आठशे, नऊशे अशा भरपूर असंख्य अशा संख्या व्हरायटी तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. तर नक्की एकदा व्हिजिट द्या. झापूक झुपूकमध्ये भरपूर असं कलेक्शन, भरपूर व्हरायटी तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघ बघायला मिळणार आहे. स्वतःचा आपला मॅन्युफॅक्चरिंग आहे, रिटेल आहे. या साड्या तुम्ही बाहेर घ्यायला गेले तर तुम्हाला बाराशे ते पंधराशे, सोळाशेच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. या आपल्याकडे फक्त आणि फक्त सातशे दहा रुपयाला बघायला मिळतात. स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. चला तर दुसरी एक आपण व्हरायटी बघणार आहोत. एकदम फार सुंदर अशी साडी बनवली आहे. बघू शकता बमकाई सिल्कमध्ये. बमकाई सिल्कच्या साड्या बघायला गेलं तर बमकाई सिल्कच्या साड्या बघू शकता तुम्ही. या बमकाई सिल्कच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर आपल्या नक्की सरस्वती टेक्सटाईल सातशे पाच रुपयाला, फक्त सातशे पाच रुपयाला बमकाई सिल्कच्या साड्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. बघू शकता सातशे पाचची रेंज तुम्हाला या ठिकाणी सरस्वतीमध्ये बघायला मिळणार आहे. नवीन क्रिएशन, नवीन कलरच्या साड्या, एकदम फार सुंदर साड्या अशा बघायला मिळणार आहे. त्याला दुसरी अशी एक व्हरायटी दाखवणार आहे की तुम्हाला उपाडा सिल्कच्या उपाडा सिल्कच्या साड्या घ्यायच्या असेल तर सॉफ्ट साड्या, चापून चुपून बसणाऱ्या साड्या, फुलणार नाही अशी एक व्हरायटी आणलेली आहे सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये. स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्या हिशोबाने उपाडा सिल्कच्या साड्या बघू शकता. उपाडा सिल्कची साडी जर घ्यायची असेल तर आठशे सत्तर रुपयाला तुम्हाला उपाडा सिल्कची साडी, प्युअर सिल्कची साडी आठशे सत्तर रुपयाला बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही आठशे सत्तर रुपयाची व्हरायटी, फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन अशा आठशे सत्तरच्या रेंजमध्ये बघायला मिळणार. बघू शकता हा आपला स्वतःचा manufacturer आहे. ही जर साडी तुम्हाला आवडली तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये त्याही तुम्हाला अवेलेबल मिळणार आहेत. किंवा घरी बसून तुम्हाला ऑनलाईन बिझनेस करायचा असेल तर बिझनेस करू शकता. मिनिमम फाय थाउजंडची ऑर्डर करू शकता. बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला फार सुंदर कलर असे बघायला मिळतात. आणि तुम्हाला जर ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर आपला खाली स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही ऑनलाईन शॉपिंग पण करू शकता. चला तर नमस्कार, आपण आता दुसरी व्हरायटी बघणार आहोत उपाडा सिल्कमध्ये पटोला प्रिंट. पटोला प्रिंट म्हणलं की तुम्हाला माहिती आहे एकदम छान सुंदर व्हरायटी असते, सुंदर डिझाईन असते पटोला प्रिंटची. पटोला प्रिंटच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर तुम्हाला इकत सिल्कच्या पटोला प्रिंटच्या साड्या घ्यायच्या असेल तर तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये सॉफ्ट साड्या तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीच्या बघायला मिळणार आहेत. पाचशे साठ रुपयाला, फक्त पाचशे साठ रुपयाच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. बघू शकता पाचशे साठ रुपयाला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. लग्नाला द्यायला, भजनी मंडळाला, नवरात्र उत्सवला एक कलर एक डिझाईन अशा प्रकारच्या साड्या याच्यामध्ये आम्ही बनवून देणार आहोत. तुम्हाला जो पाहिजे तो कलर पाहिजे ती डिझाईन या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. बघू शकता कलरची रेंज, डिझाईन्स तुम्ही जर बघायला जाणार तर फार सुंदर डिझाईन, सुंदर कलर कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन तुम्हाला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळाला. आपल्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तर कॉल करून विचारू शकता किंवा शॉपवरती आला, शॉपिंग नाही झाली तरी चालेल. दहा हजार स्क्वेअर फूटचा शॉप आहे आपला. फार सुंदर व्हरायटी, सुंदर डिझाईन, सगळ्या प्रकारच्या साड्या या ठिकाणी अवेलेबल आहेत. चला तर वाव, चला तर दुसरी एक व्हरायटी आपण दाखवणार आहोत, चंद्रगोल पैठणी. चंद्रगोल पैठणी, सॉफ्ट पैठणी तुम्हाला जर घ्यायची असेल, चंद्रगोल पैठणी, सॉफ्ट पैठणी घ्यायची असेल तर फक्त आणि फक्त आठशे रुपयाला, आठशे रुपयाला चंद्रगोल सॉफ्ट पैठणीची व्हरायटी बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही आठशे रुपयाला फक्त फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन अशा आठशे रुपयाच्या साड्या तुम्हाला चंद्रगोल पैठणीच्या साड्या बघायला मिळणार आहेत.
नवीन क्रिएशन जर घ्यायचं असेल, नवीन व्हरायटी घ्यायची असेल, नवीन पॅटर्न घ्यायचं असेल तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या. बघू शकता तुम्ही, फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन अशा साड्या एकमेव ठिकाण म्हणजे सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला मिळणार आहेत. बघू शकता. चला तर दुसरी एक आपण व्हरायटी बघणार आहोत जॉर्जेटमध्ये. जॉर्जेटमध्ये छान गोंडा गोंड्याच्या साड्या बघायला मिळणार आहेत. जॉर्जेटच्या साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असेल तर फक्त आणि फक्त एक हजार तीस रुपयाला बघू शकता तुम्ही. एक हजार तीस रुपयाला फक्त जॉर्जेटच्या साड्या, प्युअर जॉर्जेटमध्ये एक हजार तीसच्या साड्या बघू शकता तुम्ही. saraswati textile market स्वतःचा manufacturer असल्यामुळे ज्या नवीन कलर, नवीन डिझाईनच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. बघू शकता जॉर्जेटच्या साड्या, फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन. याच्यामध्ये तुम्ही बघणार तर वीस ते पंचवीस कलरची रेंज बघायला मिळणार आहे तुम्हाला. भरपूर कलर, भरपूर डिझाईन असे तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला आहे. तर नक्की एकदा व्हिजिट द्या Saraswati textile market, wholesale godown depot. झापूक झुपूकमध्ये नवीन कलरच्या, नवीन डिझाईनच्या साड्या बघायला या ठिकाणी मिळणार. सिल्कमध्ये लेरिया प्रिंटच्या प्युअर सिल्कच्या साड्या तुम्हाला बघायला मिळणार. तर लेरिया प्युअर सिल्क प्रिंटच्या साड्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. कॅटलॉग पीस, कॅटलॉग पीस म्हणलं की वन वन पीसच्या डिझाईनच्या साड्या तुम्हाला फक्त आणि फक्त एक हजारच्या रेंजमध्ये प्युअर लेरिया पैठणीमध्ये बघायला मिळणार आहेत. बघू शकता एक हजारच्या रेंजमध्ये लेरिया पैठणीच्या साड्या, एकदम फार सुंदर डिझाईन, सुंदर कलर, सुंदर व्हरायटी तुम्हाला या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार. बघू शकता. जर नवीन कलर, नवीन डिझाईनच्या साड्या घ्यायच्या असेल तर सरस्वती टेक्सटाईल मार्केटला एकदा नक्की व्हिजिट द्या. आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे किंवा घरी बसून तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तरी पण नंबर दिलेला आहे आणि सी ओ डी पण अवेलेबल आहे. एक पीस मागवायचा असेल तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस आहेत. आपला होलसेल गोडाऊन डेपोचा व्हरायटी बघू शकता तुम्ही. चला तर दुसरी एक नवीन व्हरायटी आपण बघणार आहोत, खास करून तुमच्यासाठी शिफॉनच्या सिल्कच्या सिल्कच्या साड्या बघायला. प्युअर शिफॉनची साडी सिल्कमध्ये बघायची असेल तर अकराशे पन्नास रुपयाला बघू शकता तुम्ही. साडीची क्वालिटी एकदम सॉफ्ट, चापून चुपून बसणारी अकराशे पन्नास रुपयाला ही व्हरायटी बघायला मिळणार आहे. ती पण आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. सिल्कमध्ये शिफॉन सिल्कच्या साड्या, सिल्क शिफॉन सिल्कच्या साड्या, फॅब्रिक तुम्हाला एकदम फार चांगल्या क्वालिटीचं बघायला मिळणार आहे. फॅब्रिकचं लुक बघू शकता तुम्ही. कलर्स जर तुम्हाला बघायचं असेल तर पाहिजे तो कलर, पाहिजे ती डिझाईन आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर नवीन एक व्हरायटी आपण दाखवणार आहोत. बघू शकता तुम्ही नऊशे ऐंशी रुपयाला, फक्त नऊशे ऐंशी रुपयाला सिल्कच्या साड्या बघू शकता. सिल्कच्या नऊशे ऐंशी रुपयाला, फक्त आणि फक्त नऊशे ऐंशी रुपयाला सिल्कच्या फार सुंदरशा साड्या आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळत आहेत. नक्की एकदा व्हिजिट द्या. खास करून आपल्यासाठी आता दसऱ्यासाठी, गणपतीसाठी किंवा लग्नाला, पार्टीला, फंक्शनला अशा सिल्कच्या साड्या जर घ्यायच्या असेल तर ट्रेडिशनलमध्ये चांगल्या क्वालिटी आणि नवीन क्रिएशनच्या साड्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. जर नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर झापूक झुपूकमध्ये लवकरात लवकर सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये व्हिजिट द्या. धन्यवाद.